नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
करवीर निवासिनी श्री अंबाबाई मूर्तीच्या सद्यस्थितीची पाहणी करण्यासाठी पुरातत्व सर्वेक्षण विभागाचे निवृत्त अधीक्षक विलास राघवेंद्र मांगीराज, निवृत्त मॉड्युलर RS Trambake यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दिवाणी न्यायाधीश VD Bhosale यांनी सोमवारी हा आदेश दिला असून तज्ज्ञांनी पाहणीतील निष्कर्ष, मूर्तीची सद्यस्थिती व त्यावरील उपाययोजनांचा अहवाल 4 एप्रिलपर्यंत अहवाल सादर करावा असे निर्देश दिले आहेत. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिराची मोठ्या प्रमाणात झीज होत असून मूर्तीवर 2015 साली केलेले रासायनिक संवर्धनाचा लेपही आता गळून पडू लागला आहे. मागील वर्षी नवरात्री उत्सवापूर्वीच्या मूर्तीच्या कानाजवळील भाग दुखावल्यानंतर रात्रीतून त्याचे तातडीने संवर्धन करण्यात आले होते. रासायनिक संवर्धन देखील आता मूर्तीची झीज थांबवू शकत नाहीत. अशा परिस्थितीत मूर्तीची नाजूक अवस्था लक्षात घेता मूर्तीचे तातडीने संवर्धन करावे, अन्यथा पुरातत्व खात्याच्या निवृत्त तज्ज्ञांकडून मूर्तीचे संवर्धन करून घेण्यास परवानगी मिळावी या मागणीचा दावा श्रीपूजक गजानन मुनीश्वर यांनी दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांच्याकडे 2022 साली दाखल केला होता. या दाव्यात पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीसोबतच जिल्हा प्रशासन, राज्य पुरातत्व विभाग, केंद्रीय पुरातत्व विभाग यांना प्रतिवादित करण्यात आले. तर प्रसन्न मालेकर व सामाजिक कार्यकर्ते दिलीप देसाई हे प्रतिवादी म्हणून हजर झाले आहेत.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.